अरे बस ना बाबा, करू नको. चला, नमस्कार, जय महाराष्ट्र. या लाईव्हला बऱ्याच महिलांची केवायसी होत नाही. केवायसी न होण्याचं कारण तुम्हाला सांगणार आहे. या पटापट लाईव्हला. माझा आवाज येत आहे ना? जय महाराष्ट्र. खूप मोठी अपडेट आहे. आज मी संजय गांधी निराधार योजनेवर ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलाय, तर तो व्हिडिओ तुम्ही पहा. ज्यांनाही संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत वितरण होतं त्यासाठी ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलाय, तो व्हिडिओ पहा. आत्ताची जी अपडेट आहे ती आपल्याला मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत देणार आहे. आणि अपडेट अशी आहे की सध्या आपलं पोर्टल जे आहे ते बंद आहे. आणि हे पोर्टल का बंद आहे तर संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत पोर्टलवर सध्या डीबीटीच्या अंतर्गत त्यांचं वितरण चालू होणार आहे आज 2 वाजल्यापासून. त्याच्यामुळं आत्ता सध्या आपल्याला ई केवायसी करण्यासाठी ही प्रक्रिया जी आहे ते बंद असणार आहे. म्हणजे आपली ई केवायसीची प्रक्रिया जी बंद आहे ती साधारण 2 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत आपलं पोर्टल बंद असणार आहे, अशी अपडेट आलेली आहे. तुम्ही एकदा चेक करून घ्या. तर ही एक अपडेट द्यायची होती. बऱ्याच महिलांना हा आधार क्रमांक पात्र यादीत नाही असं येत आहे ना, त्याचं कारण काय ते सांगितलंय. तर सध्या आपलं जे पोर्टल आहे ते दुपारी 2 पासून रात्री 8 पर्यंत बंद असण्याची शक्यता आहे. म्हणजे बंद आहेच ते, त्यांनी तशी कमेंट म्हणजे तशी पोस्ट आलेली आहे. जरा एकदा मला कमेंट आल्या तर बरं होईल. आज कुठं गेली सर्वजण लाईव्हला? बरेच कमेंट आलेले आहेत, ई केवायसी होत नाहीये आणि बऱ्याच अडचणी पण आहेत. जर तुम्ही लाईव्हला येऊन मला सांगितलं तर मला कळेल काय प्रॉब्लेम आहेत ते, म्हणजे मला तसं उत्तर देता येतील तुमच्या प्रश्नांची. मी ॲक्च्युली आज उभी स्क्रीन घेतली नाही, आडवी स्क्रीन घेतलेली आहे. म्हटलं जरा बघूया आपण असं पण करून, म्हणून आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण लाईव्ह आलेलो आहोत. मला कमेंट आल्या तर तुमच्या प्रश्नांचे उत्तर देता येतील.
जय महाराष्ट्र. माझी KYC होत नाही ताई, पोर्टल बंद आहे. काय OTP येत नाही का काय होते? पात्र यादीत नाव येत नाही असं जर येत असेल तर काही काळजी करू नका. आज रात्री 8 वाजेपर्यंत आपल्याला eKYC साठी पोर्टल बंद असणार आहे. आज रात्री 8 वाजेपर्यंत पोर्टल बंद असणार आहे eKYC साठी, कारण तिथं दुसऱ्या योजनेची DBTच्या अंतर्गत जे आहे ते वितरण चालू करायचं त्यांचं, म्हणजे नाही का ते अपडेट DBTच्या अंतर्गत ते काम चालू आहे तिथं संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत. त्याच्यामुळं आपलं पोर्टल आपल्याला eKYC करण्यासाठी आज बंद असणार आहे रात्री 8 पर्यंत. हीच एक मोठी अपडेट मला तुम्हाला द्यायची होती. चला मग जाऊ का मी, कारण मला काही कमेंट येत नाहीयेत तर मग मी जाते. कारण का मी लाईव्ह का आले होते तर तुम्हाला ही अपडेट द्यायची होती. काही कमेंट असतील तर करून ठेवा, त्याच्यावर आपण नंतर बोलूया. मग मी जाते फेसबुकला लाईव्ह आता. नाही येणार आहे, ऑनलाईन ऑप्शन येणार नाहीये. तुम्हाला मी सांगितलंय कुठं जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट्स ते द्यायचे आहेत, मी काल सांगितलंय. त्याच्यासाठी काही प्रश्न असतील तर मला विचारू शकता तुम्ही. माझे वडील नाही, पती 12 वर्षापासून आजारपणाने एका जागी असून चालता बोलता येत नाही, आधार अपडेट होत नाही, मी नंबर नाही, आधार नंबर त्याचा. ज्या नावाने फॉर्म भरला आहे तुम्हाला तेच द्यावं लागेल आणि त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने तुमच्याकडे असे काही पुराव्याचे डॉक्युमेंट्स असतील जे ओरिजिनल असतील तर ते तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जा, तिथे जाऊन त्यांना सांगा, त्यांना दाखवा, बरोबर. आता ह्याच्यापेक्षा अजून काय सांगू, बाकी तर सगळे अपडेट काल दिलेली आहे. अजून काही प्रश्न आहेत का ह्याच्यामध्ये मला विचारू शकता. ताई मी रात्री आधार कार्ड नोंदणी क्रमांक टाकून OTP आला आहे, पण वडील ज्यांची केस चालू आहे ना त्यांना तुम्हाला ना तुमच्या न्यायालयाकडून म्हणजे तुमच्या कोर्टाकडून काही माहिती म्हणजे नाही का असं काय म्हणतात त्याला, काही डॉक्युमेंट्स मिळतं का, काही प्रमाणपत्र मिळतं का, आदेश प्रमाणपत्र मिळतं का, जसं मी काल सांगितलंय की काही आदेश प्रमाणपत्र मिळतं का आणि ओरिजिनल सांगितलंय त्यांनी, तर त्या पद्धतीने बघा तुम्ही. ह्याचे ना संजय गांधी निराधार योजनेचे म्हणताय ना तुम्ही, हो वितरण चालू आहे म्हणून तो मी ती ऑलरेडी मी ती पोस्ट शेअर केलेली आहे मगाशी, ती पोस्ट मी नाही तो व्हिडिओ शेअर केला मी. ते त्यांनी सांगितलेलं नाहीये की कोर्टात डिवोर्स केस फाईल केली नसेल, त्यांनी फक्त न्यायालयाचा उद्देश तिथं उल्लेख केलाय, त्यामुळे तुम्हाला न्यायालयाचे जे काही असेल तेच डॉक्युमेंट द्यायला लागणार, वेगळं काही तुम्ही देऊ शकत नाही. जे डॉक्युमेंट्स आहेत ते मी सांगितलेले आहेत तुम्हाला, ते द्यायचे आहेत म्हणून, तर तुम्हाला तेच डॉक्युमेंट द्यावे लागणार आहेत आता.
लाडक्या बहिणीचे पैसे आले कोण सांग, काय तरी कमेंट आहेत यार. लाडक्या बहिणीचे कसे येतील बरं, त्यांचं काहीच अपडेट नाहीये. हे बघा, आपल्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत वितरण चालू नाही. संजय गांधी निराधार योजनेचं आज वितरण चालू होणार आहे अशी पोस्ट आलेली आहे माझ्याकडं. त्याच्यावर मी तुम्हाला हे केलंय, व्हिडिओ शेअर केलाय मगाशी, तो व्हिडिओ पहा. तर ही एक अपडेट द्यायची होती. ज्या काही कमेंट असतील त्या करून ठेवा. परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.